मुनी श्री एकशे आठ सुवध सागरजी महाराज यांचा वर्षायोग बोरगाव मंजू येथं गुरुपौर्णिमेनिमित्त हजारो भक्तांच्या उपस्थितीत भक्तिभावानं गुरुपूजन संपन्न. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू येथील दिगंबर जैन समाजासाठी नऊ जुलै दोन हजार पंचवीस हा दिवस अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक ठरला. दिगंबर जैन मुनी श्री एकशे आठ सुवध सागरजी महाराज यांचा वर्षायोग या दिवशी बोरगाव मंजू इथं स्थानीय दिगंबर जैन मंदिरात धार्मिक विधीसह संपन्न झाला. यावेळी गावात भक्तिभाव, आनंद आणि आध्यात्मिकतेचं अनोखे वातावरण पाहायला मिळाले. वर्षयोगाची स्थापना भक्तिमय वातावरणात संपन्न. जगभर भ्रमण करणारे मुनी श्री सुवध सागरजी महाराज संपूर्ण भारतात साधना करतात आणि वर्षातील काही महिने एखाद्या ठिकाणी वर्षायोग स्थापतात. यावर्षी त्यांचे वर्षायोग बोरगाव मंजू इथं ठरले असून नऊ जुलै रोजी रात्री आठ वाजता यांची स्थापना पारंपरिक धार्मिक विधीसह करण्यात आली. या पवित्र प्रसंगी जैन समाजात भक्ती, समर्पण आणि समाधानाचं वातावरण होते. दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मंदिरात गुरुपूजनाचा भव्य सोहळा संपन्न झाला. सकाळी अभिषेक पूजन आणि श्री मुनीश्रींचा आहार विधी पार पडला. त्यानंतर संध्याकाळी सुरू झालेल्या गुरुपूजन सोहळ्यात संगीत, वादन, नृत्य यांच्या तालावर भक्तगणांनी भक्तिभावानं गुरुचरणी श्रीफळ अर्पण केले. समस्त भाविकांनी सामूहिक आरती करून श्री गुरूंना शास्त्र भेट अर्पण केली. उपस्थित भक भक्तांच्या मुखातून जय गुरुदेवचा जयघोष घुमत होता. गुरुपूजनानंतर मुनी श्री एकशे आठ सुवध सागरजी महाराज यांनी आपल्या प्रवचनातून जैन धर्माचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी आपल्या वाणीमधून भक्तांना सांगितले की आजच्या युगात संयम, अहिंसा आणि आत्मशुद्धीचा मार्ग म्हणजेच खरा धर्म. त्यांनी भगवान महावीरांच्या उपदेशांची आठवण करून देत आत्मशुद्धीचा मार्ग आत्मसात करण्याचं आवाहन केले. या कार्यक्रमासाठी अकोला, अमरावती, जिंतूर, लोणार, सुलतानपूर, नेपानगर आदी ठिकाणाहून हजारो भाविक उपस्थित होते. भगवान नेमिनाथ सेवा दल व सरस्वती महिला मंडळच्या महिला कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाची संपूर्ण जबाबदारी नेटानं पार पाडली. भक्तीर परि मंदिर परिसर भक्तांनी भरून गेला होता आणि गावभर अध्यात्माचा झंकार अनुभवायला मिळाला. मुनी श्री एकशे आठ सुवध सागरजी महाराज यांचे वास्तव्य आता भगवान महावीर निर्वाण दिनापर्यंत बोरगाव मंजू इथंच राहणार आहे. त्यामुळे येत्या काळात विविध धार्मिक कार्यक्रम, प्रवचन व भक्ती उत्सवाचं आयोजन होणार असून जैन समाजासह संपूर्ण गावात आध्यात्मिक उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. India news R seven Borgaon Manju प्रतिनिधी देवेंद्र वाडेवाले.